भोळ्या शबरीची भोळी ही माया, ये रे ये रे माझ्या रामराया, ये रे ये रे माझ्या रामराया. नमस्कार, Art Craft Cooking by Suvarna या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक जुनी अशी रेसिपी करत आहोत, पारंपरिक रेसिपी अगदी, म्हणजे अगदी जुन्या पद्धतीनं ती रेसिपी आहे वांग, भरलं वांग. भरलं वांग कसं केलं जातं पहा. तुम्ही भरलं वांग्याची भाजी करताच, पण आज मी तुम्हाला अगदी वेगळी अशा पद्धतीची भाजी दाखवत आहोत की आपली आजी पणजी ही भाजी कशा पद्धतीनं करत होती वांग्याची. तर चला, ही वांग्याची भाजी कशी करायची पहा. आता प्रथम काय करायचं आहे पहा, ही वांगी आपण चिरून घ्यायची आहेत. तर आपण वांगी प्रथम चिरून घेऊया. त्यापूर्वी पहा याच्यासाठी मसाला कोणकोणता लागत आहे वांग्यासाठी. पहा, इथं मी तिखट घेतलेला आहे, एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे, धने आणि जिरे घेतलेले आहेत. पहा, मीठ आहे, शेंगदाणे आपण चेचून घेतलेले आहेत हे, आणि याच्यामध्ये लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आहे, आणि फोडणीसाठी आपल्याला जिरं आणि मोहरी लागणार आहे. प्रथम आपण काय करूया, जी वांगी आहेत ना ही वांगी आपण चिरून घेऊया. चिरून वांगी आपण पाण्यात टाकायची आहेत, म्हणजे वांगी आपली काळी पडत नाही. तर आपण ही वांगी चिरून घेऊया. पहा, आता वांगी चिरत असताना देठ हा आपणाला असा ठेवायचा आहे, कारण देठामध्ये जीवनसत्व असतं आणि त्याचबरोबर चवसुद्धा याच्यात छान असते. आणि जर वांग्याला काठी असतील ना तर अशा पद्धतीने साईडचं थोडंसं काढून टाकायचं आहे, नाही तर पूर्ण असंही ठेवलं तरी चालेल. अगदी थोडं थोडंसंच काढलेलं आहे. आणि पहा वांगी कशी चिरत आहे, अशा पद्धतीनं चिरा द्यायची आहेत, उभी आणि आडवी, जेणेकरून आपल्याला याच्यात मसाला भरणं सोपं जाईल. तर पहा अशा पद्धतीने हे वांगं मी चिरलेलं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे, जेणेकरून आपलं वांगं आहे ना ते वांगं काळं पडू नये म्हणून हे पाण्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. पहा अशी वांगी सगळी मी पाण्यात चिरून टाकत आहे. पहा पुन्हा एक वेळ दाखवते वांगं कसं चिरायचं. अगदी थोडासाच देठ काढून टाकायचा, एवढासाच. आणि पहा हे साईडचं असं काढून घ्यायचं आहे. पहा उभे आणि आडवा असे आपण चीर द्यायचे, म्हणजे आपल्याला मसाला भरणं याच्यात सोपं जातं, वांग्यामध्ये मसाला भरता येतो व्यवस्थित. पहा पहा, अशा पद्धतीची वांगी मी सगळी चिरत आहे. वांग चिरत असताना आपण आतमध्ये किडका आहे का ते पाहायचं आहे. पहा, बऱ्याच वेळेला वांगी किडकी असतात आणि वांगी वरूनही चांगले आणि आतूनही चांगले. वांगी घेतानाच आपण व्यवस्थित बघून अशी घ्यायचे, कारण भरली वांगी करताना आतमध्ये जर मूर असेल तर त्यामुळे वरून अगदी वांगी आपण निवडताना अगदी व्यवस्थित निवडायचे आहेत, कारण वरून जर मूर असेल बारीकशी तर आतमध्ये कीड असते, त्याच्यामुळे वांग अगदी व्यवस्थितच निवडून घ्यायचं आहे. हे मी चिरून घेतलेलं आहे आणि पहा मिठाच्या पाण्यामध्ये ठेवलेलं आहे, जेणेकरून काळं पडू नये याची आपण खबरदारी घ्यायची. आता गॅसवर मी कढई ठेवलेली आहे. आपण गॅस लावूया. आधी प्रथम गॅस आपण चालू केलेला आहे आणि गॅसवर आपल्याला हे धण आणि जिरं जे घेतलेलं आहे ना, पहा धन जिरं हे आपण भाजून घ्यायचं आहे. धन जिरं सोबत आपल्याला हे जे खोबरं आहे ना वाटीत आपण घेतलेलं, हे खोबरं सुद्धा याच्यात आपण घालत आहोत. याच्यासोबत हे सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पहा, हे आपल्याला कोरडंच भाजायचं आहे, ह्याच्यात तेल वगैरे घालायचं नाही, फारसं भाजायचं नाही आहे. फक्त धण आणि जिरं याच्यात मॉइश्चरायझर असतं ना ते जावं म्हणताना आपण भाजत आहोत. आणि याच्यासोबत आपलं हे खोबरंही भाजत आहे. पहा, हे आपलं भाजलेलं आहे, हे मी काढून घेते. आणि याच कढईमध्ये आपण आता तेल घालत आहोत. पहा, अगदी चमचाभर आपल्याला तेल घालायचं आहे आणि या तेलामध्ये आपल्याला हा जो कांदा आहे ना हा कांदा भाजून घ्यायचा. पहा, कांदा आपला भाजत आहे तोपर्यंत आपण काय करायचं आहे, हा जो मसाला गरम करून घेतला ना धन जिरं आणि खोबरं हे बारीक करून घेणार आहोत. तर प्रथम आपण धन जिरं अगोदर हे बारीक करून घेऊया, त्याच्यानंतर खोबरं घालत आहोत. पहा, हे मी चेचून घेत आहे. कांदा इकडे आपला भाजत आहे. पहा, धन जिरं आहे ना म्हणजे शरीराला थंडावा देणारे घटक आहेत, त्यामुळं या वांग्यात घातल्यामुळे टेस्टही छान येते आणि वांग पचायला सुद्धा आपल्याला हलकं असं होतं. धन जिरं आपलं झालेलं आहे चेचून. याच्यात आता मी खोबरं आहे ना हे खोबरं घालते, हे सुद्धा आपल्याला चेचून घ्यायचं आहे. कांदा भाजत भाजत आपण हा मसाला चेचून घेत आहोत. खोबरं हे आपलं चेचत आहे, याच्यामध्ये कोथिंबीर आणि लसूण हे सुद्धा आपण आता याच्यात घालत आहोत. पहा, हे आपण चेचून घेत आहोत. इकडे कांदा आपला भाजत आहे. कांदा आपला भाजत आलेला आहे. मसाला आपला चेचून होत आलेला आहे. मसाला आपला चेचून झालेला आहे. कांदाही आपला अगदी अर्धा मिनिट लागेल अजून भाजायला, कांदाही भाजला जाईल. पहा, कांदा आपला गोल्डन असा झालेला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला हे लसूण खोबरं जे चेचून घेतलं ना ते घालायचं आहे. पहा, हा मसाला आपण याच्यात घालत आहोत. त्याचबरोबर आपण हे शेंगदाणे घेतलेलं आहे ना ते सुद्धा आपण याच्यात घालत आहोत. याच्यानंतर हे मीठ आहे हे पण आपण याच्यात घालत आहोत. हे तिखट आहे, तिखट आणि मीठ तुम्ही तुमच्या आवडीनुसार घाला. पहा, हे आपण याच्यातच मिक्स करून घेतलेलं आहे कांद्यासोबत मसाला सगळा. गॅस आपण आता बंद करत आहोत. मसाला आपला मिक्स झालेला आहे छान असा आणि पुन्हा एकदा तेलात छान असा हा परतला गेलेला आहे कांद्यासोबत. आता तुम्हाला हवं असेल तर याच्यात थोडासा आपण गरम मसाला घातला ना तरीही चालेल. आता मसाला पण एक आहे ताटात काढून घेऊया. पहा, या ताटामध्ये मी हा मसाला काढून घेत आहे. आता हा मसाला आपण वांग्यामध्ये भरणार आहोत. पहा, छान असा मसाला झालेला आहे आपला हा. तुम्हाला आवश्यक असेल तर थोडासा याच्यात लिंबू पिळला ना तरीही चालेल, किंवा अगदी 1 ते 2 थेंब पाण्याचे टाकले तरी चालेल. जर मसाला जास्त कोरडा असेल तर थोडंसं अगदी पाणी घालायचं आहे. मी अगदी थोडंसं पाणी घालते. पहा, अगदी थोडंसं चमच्यावर फक्त पाणी घातलेलं आहे आणि आपण हा मसाला मिक्स करून घेत आहोत. पहा, पहा, मसाला आपण आधी आणि एक वेळ व्यवस्थित असा मिक्स करून घेऊया हाताने. पहा, हे असं आपण वांग काढून घेतलेलं आहे पाण्यातून. एक एक वांगे पाण्यातच ठेवायचे आहेत, पाण्यातून मी बाहेर काढलेला आहे आणि याच्यात आपण आता हा मसाला भरत आहोत. पहा, अशा पद्धतीने आपण हा मसाला भरत आहे. पहा, अशा प्रकारे आपण वांगी भरत आहोत. पहा, सगळा मसाला आपण प्रत्येक वांग्यामध्ये असा भरणार आहोत. इथं साईडला ठेवते वांग मी हे. पहा, याच्यातही असंच मसाला भरत आहे. काल तुम्हाला मी कविता म्हणून दाखवली, बऱ्याच जणांना आवडली. मला व्हॉट्सअपवर मेसेज आला की ताई खूप छान तुम्ही कविता म्हटलात, रोज अशाच पद्धतीनं एक जुनी गाणी किंवा कविता ऐकवत चला. तर ठीक आहे, ठीक बोलले मी. आजही तुम्हाला अशाच पद्धतीचं एक गीत ऐकवत आहे. रामाचं गीत आहे, शबरीने गायलेलं आहे. भक्तिभाव तिचा याच्यातून प्रगट होत आहे. ए रे ए रे माझ्या राम राया, ए रे ए रे माझ्या राम राया, वन बोरे ही घ्यावीत खाया, ए रे ए रे माझ्या राम राया, ए रे ए रे माझ्या राम राया, भोळ्या शबरीची भोळी ही माया, ए रे ए रे माझ्या राम राया, ए रे ए रे माझ्या राम राया, क्षणोक्षणाला पाहिली वाट, क्षणोक्षणाला पाहिली वाट, कधी भेटेल जानकीनाथ, कधी भेटेल जानकीनाथ, ए रे ए रे माझ्या राम राया, ए रे ए रे माझ्या राम राया, वन बोरे ही घ्यावीत खाया, ए रे ए रे माझ्या राम राया, ए रे ए रे माझ्या राम राया, सारे सोडून काम मुखी राम नाम, सारे सोडून काम मुखी राम नाम, आले डोळा पाणी भरोनिया, ए रे ए रे माझ्या राम राया, ए रे ए रे माझ्या राम राया, वणबोरी ही घ्यावीत खाया, ये रे ये रे माझ्या राम राया, ये रे ये रे माझ्या राम राया. तर असं हे सुंदर गीत आहे. रामाची आळवणी केलेली आहे शबरीने. तर पहा, आपली वांगी सगळी ही भरून झालेली आहेत, मसाला भरलेला आहे आणि थोडा मसाला आपला शिल्लक आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपली पूर्ण वांगी भरून झाली. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत, ते म्हणजे वांग जे आहे ना आपण याच्यामध्ये कढईमध्ये आता फोडणीला घालत आहोत. तर पहा, याच्यात आपण तेल घालत आहोत. 3 चमचे आपण तेल घालणार आहोत. प्रथम पहा, याच्यामध्ये मोहरी घालते, हे जिरं घातलेलं आहे. जिरं मोहरी आपली तडतडलेली आहे. याच्यामध्ये आता पहा थोडीशी आपण हळद घालत आहोत. याच्यानंतर आपण ही वांगी आहेत ना भरून घेतलेली, ती वांगी घालत आहोत. एक एक वांग आपण असं हे सोडायचं आहे. वांगी थोडीशी आपण परतायची आहे तेलावर. पहा, वांगी आपली छान अशी परतत आहे आणि आपला हा जो मसाला आहे ना याच्यात हे आपण आता पाणी घालत आहोत. पहा, एक फुलपात्र मी याच्यात हे पाणी घातलेलं आहे. पहा, आता हे पाणी आपण याच्यात ओतत आहोत. याच्यावर आपण आता झाकण ठेवणार आहोत. वांगी आपली आता छान अशी शिजते. एक 10 ते 15 मिनिटातच आपली वांगी शिजतात. आता तुम्हाला हवी असेल तर थोडीशी चवीला साखर घातला तरी चालेल, थोडासा गरम मसाला हवा असेल तर वरून टाकला तरी चालेल. मी अगदी थोडासा गरम मसाला टाकते. पहा, आवश्यक असेल तरच घालायचं. मी घातलेला आहे आणि थोडीशी आपण किंचितशी साखरही घालत आहोत, त्यामुळे वांग चवीला अतिशय छान असं लागतं. आता एवढ्या पाण्यातच आपलं वांग हे छान असं शिजतं. पाव किलो आपली वांगी आहेत, 6 वांगी आहेत आणि मोठा एक फुलपात्र आपण याला पाणी घातलेलं आहे. आपण आता याच्यावर झाकण ठेवत आहोत. आहे ना छान असं शिजत आहे. आता हे शिजलं की हे जे आहे ना आपण पाणी सोडलेलं हे अगदी दाटसर असं येतं. परत पहा, शिजल्यानंतर उकळी आल्यानंतर आपण आता याच्यावर झाकण ठेवत आहोत.
याला उकळी येत आहे. पहा, आपण याच्यावर आता झाकण ठेवूया. याच्यावर आपण आता हे झाकण ठेवूया. छान असा मसाला पहा. सोबत आपण ही भाकरी, याच्यासोबत हा कांदा आपण फोडून घेणार आहोत. पहा, खूप छान, खूप सुंदर असे आपलं हे भरलं वांगं तयार झालेलं आहे. पहा, खूप छान असे आपली डिश तयार झालेली आहे. चला मग, तुम्ही अशा पद्धतीचं हे जे वांगं आहे ना, हे जरूर करा आणि कसं तुमचं वांगं झालं हे सांगायला मला विसरू नका. आणि रेसिपीसोबत असलेल्या तुमच्या काही आठवणी आहेत ना, त्या जरूर आणि जरूर शेअर करा. पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच तुमच्या आठवणी सांगेन. अगदी अप्रतिम असं आपलं हे वांगं तयार झालेलं आहे.